स्वागत आहे मित्रांनो. कसे आहात सर्वांना? जय महाराष्ट्र. कसे आहात? बरे बरे ना? मजेत मजेत राहायला पाहिजे मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. मजेत असायला पाहिजे मित्रांनो, सर्वांनी मजेत राहा. मी पण मजेत आहे. तर चला, मळी आणले आपण खोडव्याला टाकण्यासाठी. हे टेलर दिसते का समोर? तर हे ह्या तुकड्यामध्ये हे दोन आखे आणि दुसरा एक सिंगल, असे तीन टेलर टाकले ह्याच्यामध्ये आपण. तीन टेलर मळी टाकून दिली. खोडवा आहे आता हे आता आपलं. तर आता पांगवायला पण माणसं येणार ते, मळी पांगवण्यासाठी पण माणसं येतील आता. आणि आज काय गुरुवार आहे, बाजारचा दिवस आहे. ये ना बाजार.
आज मला मेहंदी घ्यायची आहे.
काय घ्यायचं आहे?
मेहंदी.
आणि
आणि पाणी.
बघा आमची कन्या काय म्हणते. हां, सांगा सांगा, काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं आहे कुठे? काय घ्यायचं आहे तुला? काय घ्यायचं आहे?
आणि
काय घ्यायचं आहे?
आणि क्रिंगा.
रिंगा तुला कुठू? ए शिंगऱ्या.
उडा.
पेलो.
तिकडे बघ.
जाऊ दे, नका बघ ना. तुला काय घ्यायचं आहे? बाजाराला जायचं ना आज?
मग तुला काय घ्यायचंय? काय?
काय घ्यायचं? तर बाजार आहे आज गुरुवार. ती येतो म्हणजे ते मळी पांगवण्यासाठी, हीच ही मळी पांगवण्यासाठी येणार ती गुढी आहे आमची.
पप्पाच्या टायलीमध्ये बसून.
मळीची आहे ते वास येतो, नको जाऊ. मी आताच हातपाय धुतले ते. तर हे एकरी आपण एकर बी रान एकरीला कमी असेल तर हे तीन टेलर टाकले ते आपण, दोन आखे एक सिंगल, तीन टेलर असं एवढी खोडव्याला आपण मळी टाकली. तर बघा मित्रांनो,
खोडा नाही मी.
आता ही मळी टाकायची, पांगवायला आली की पांगवायचं. आता फुटवा बऱ्यापैकी सुरू झाला ह्याचा. फुटवा झाला आहे सुरू चांगला, निघतोय कुठं कुठं दिसतोय ना फुटवा तुम्हाला. ह्याच्यामध्ये काय झालं होतं, एक शेवडी झाला होता ऊस समजा, त्यामुळे आपण काय केलं की एक शेवडी झाला म्हणून तोडून दिला नाही का, म्हणजे आता तरी सुतार लागल म्हणून दिला. हे बघा आता चांगला, आता ही मळी पसरवली, आज येणार ते माणसं. मळी पेंगवली की मग पुढचं पुढे वरी पण टाकलेत आपण, वरी अजून टाकायचे उद्या, थोडेसे टाकले ते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर मित्रांनो. चला तर मग.